गरम तव्यावरती हळद टाकून बघा, कमालीचा तुम्हाला फरक जाणवेल, भरपूर पैसे वाचतील, वर्षानुवर्ष या गोष्टीचा तुम्ही फायदा घेऊ शकता. आणि त्यासोबतच तुम्हाला याला बनवण्यासाठी 1 ते 2च मिनिट लागणार आहेत आणि त्यासोबतच अगदी तुम्हाला याला रोज रोज बनवायची देखील गरज नाही. अगदी चमत्कारी याचे फायदे आहेत. काय आहे काय नाही सर्व डिटेल्समध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर यासाठी बघा आपल्याला लोखंडी एखादं भांडं घ्यायचं आहे, जसं मी लोखंडी तवा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला ना हळद टाकायची आहे. घरची हळद असेल तर अजूनच चांगलं. तर हळद साधारण 2 चमचे एवढी घ्या, थोडी थोडी करत मी 2 चमचे अशी टाकलेली आहे, कमी जास्त अगदी तुमच्यानुसार तुम्ही करू शकता. आता बघा इथे मी ना घरची हळद वापरलेली आहे, शक्यतो केमिकल फ्री हळद वापरा, म्हणजे कसं अजून चांगला याचा रिझल्ट येईल. आता त्यानंतर ना गॅस मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण याला हळूहळू थोडंसं हलवून असं चांगलं भाजून घेणार आहोत. अगदी याला आपल्याला काळसर होईपर्यंत गरम करायचं आहे. अगदी मीडियमच गॅस राहू द्या, फुल गॅसवरती केलं तर लवकर होईल पण व्यवस्थित होणार नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरती असं थोडं थोडंसं आपल्याला हलवायचं आहे. अगदी काही सेकंदातच हे होऊन जातं, कारण की कसं हळदी छान वाळलेली असते आणि जास्त घेतली नाही आपण, 2च चमचे घेतलेली आहे. आणि बघू शकता थोडा थोडा याला काळसर कलर यायला सुरुवात झालेली आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघू शकता इथे जी हळद आहे ना बघा, जसं की आपल्या सर्वांनाच माहीत आहे औषधे याचे भरपूर फायदे आहेत. आपण सहज कोणत्याही घरगुती उपायामध्ये किंवा काहीही असं थोडंसं दुखलं, काही कुठे लागलं की लगेच हळद लावतो, कारण की यामुळे खूप जास्त लवकर ते जखम भरून येते. पण तुम्ही कधी अशा प्रकारे हळद वापरली का भाजून, तर यामुळे ना तुम्हाला याचे जास्त बेनिफिट मिळतात. आणि इथे बघू शकता असं पूर्ण याला काळसर कलर आलेला आहे आणि चांगलाच यामधून धूरही निघत आहे. आता थोडंसं यामध्ये कुठेतरी पिवळसरपणा दिसत असेल तर आपल्याला हे अजून चांगलं भाजून घ्यायचं आहे. अगदी लक्षात ठेवा, लालसर करायचं नाही, काळसर करायचं आहे हळदीला, जेणेकरून चांगली ही भाजली आहे असं आपल्याला लक्षात येतं. आता थोड्या वेळातच बघा गॅस मी बंद केलेला आहे, कारण की पूर्ण हे पावडर असं हळदीचं काळं झालं होतं. आता आपण याला एका वाटीमध्ये काढूयात. आता हे जे मी आहे ना ते बनवलेलं आहे 1 ते 2 दिवसासाठी, पण तुम्हाला जर हे अगदी खूप दिवसासाठी बनवून ठेवायचं असेल तर सहज तुम्ही ठेवू शकता. आणि यामध्ये काय टाकायचं काय नाही हे सर्व आपण आता बघूयात. तर बघा अशी पावडर केलेली आहे, भरपूर पावडर अशी बनवून तुम्ही एखाद्या बंद झाकणाच्या बरणीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे तुरटी. तुरटी बघा, तुरटीचे ना एवढे चमत्कारी फायदे आहेत ना, तुम्ही अगदी आयुर्वेदामध्ये जरी बघितलं तरी तुरटी तुम्ही जर सहज अगदी कुठे जखम झालेली असेल किंवा तुम्हाला जर काही डाग असतील, काळवटपणा असेल तर तिथे तुम्ही लावलं ना, याला लावायची पद्धत योग्य असली पाहिजे तर अगदी याचा रिझल्ट इन्स्टंट मिळतो. आणि त्यासोबतच अगदी छोटासा तुरटीचा खडा आपल्याला इथे लागणार आहे. बऱ्याच जणांना खडी साखर आणि तुरटीमध्ये कन्फ्युजन होतं, तर दोन्ही वेगवेगळे असतात, दोन्हींचे चवही वेगवेगळी असते, त्यामुळे तुरटी तुम्ही कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज तुम्हाला मिळेल. त्यासोबतच घरी देखील आपल्या असते, त्यामुळे तुरटीचा एक छोटासा खडा अशा प्रकारे थोडा बारीक करून घ्या. पावडर करून घेतलं तरी चालतं किंवा थोडं मोठं मोठं जरी राहिलं ना तरी काहीच हरकत नाही. अगदी आपल्या खोबरेल तेलामध्ये तुरटीचं पावडर टाकून जरी तुम्ही संध्याकाळी लावलं ना तर कोणत्याही नाईट क्रीमची तुम्हाला गरज पडणार नाही, एवढा याचा बेस्ट रिझल्ट मिळतो. आणि त्यासोबतच आता बघा तुरटीचं अगदी चिमूटभर पावडर मी या मिश्रणामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे कोरफड. माझ्याकडे ॲलोवेरा जेल आहे तर ते मी इथे वापरत आहे. तुम्ही तुमच्याकडे जर ताजी कोरफड असेल तर त्याला थोडंसं काढून यामध्ये टाकलं तरी चालतं, खिसून टाका म्हणजे व्यवस्थित यामध्ये ते मिक्स होईल. आणि आता बघा आपण जे बनवत आहोत ना तर ते तुम्हाला अगदी महागातल्या महाग क्रीममध्ये सुद्धा एवढा रिझल्ट देणार नाही, एवढा छान याचा घरच्या घरी रिझल्ट येतो. जसं की तुमच्या चेहऱ्यावरती वांगाचे डाग असतील, भरपूर पिंपल्स येत आहेत, त्याचे डाग झालेत, काळवटपणा, टॅनिंग झालेली आहे, बऱ्याच जणांच्या मानेवरती खूप जास्त काळे डाग असतात, हातावर पायावरती टॅनिंग असते, तर याला काढण्यासाठी बेस्ट सोल्युशन आपण बनवत आहोत. तर यासाठी बघा बेसिक घरातील वस्तूच लागणार आहेत. अगदी अर्धा चमचा एवढी मी ॲलोवेरा जेल टाकलेला आहे. घरचं असेल तर अजूनच चांगलं, कोणतंही केमिकल त्यामध्ये नसतं, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी जे पॅकेटवालं येतं बॉटलमध्ये ते वापरलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक चमचाभर दही यामध्ये घातलेलं आहे. दही खूप छान आपल्याला जे स्किन टॅनिंग असते ना ते काढण्यासाठी मदत करतं आणि अगदी घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो किंवा घरामध्ये असतं देखील, त्यामुळे दह्याचा नक्की वापर करा. आता दही एक चमचाभर टाकून चांगलं याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी मुलतानी मिट्टी. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर मुलतानी मिट्टी वापरायची नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अगदी आपलं जे घरामधील बेसन पीठ असतं ना किंवा तांदळाचं पीठ ते जरी टाकलं तरी चालतं. यामध्ये जेवढं बसल तेवढं टाकलं तरी चालतं, जसं की 1-2 चमचे एवढं पुरेसं होतं आणि कमी जास्त मिश्रण अगदी जे तुम्ही बनवलं आहे त्यानुसार यामध्ये ते टाकू शकता. यामध्ये मी टाकलेलं आहे थोडंसं पाणी, तुम्ही रोज वॉटर टाकून देखील याला मिक्स करू शकता. व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं, जास्त पातळ किंवा घट्ट करायचं नाही. आणि त्यासोबतच यामध्ये आपण 4-5 थेंब असं कोकोनट ऑइल देखील टाकलेलं आहे, खोबरेल तेल, कारण की आपल्या स्किनला ते खूप छान नरिश करतं, हायड्रेट ठेवतं, त्यामुळे तुम्ही ते नक्की टाका. आणि त्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्या. आता बघा याला लावायचं कधी कुठे कसं, आणि तुम्हाला वाटत असेल माझ्या चेहऱ्यावरती आता सध्या काहीच डाग नाहीत किंवा चांगला चेहरा आहे आणि कसा ओळखायचं की याचा रिझल्ट येईल का नाही, कारण की या अगोदर चेहऱ्यावरती खूप जास्त माझ्या डाग होते, वांगाचे डाग यायला सुरुवात झाली होती, पिंपल्स देखील होते, काळवटपणा जाणवत होता, तेव्हा जाऊन मी हा उपाय केला. त्या वेळेचा मी एक फोटो देखील तुमच्यासोबत शेअर करते, तुम्ही बघू शकता खूप छान मला रिझल्ट मिळालेला आहे. आणि अगोदर असा चेहरा झाला होता, दिवसेंदिवस हा डाग वाढत होता, पण आता हा डाग नाही, कारण की मी हा घरगुती उपाय केला, त्यासोबतच अजून काही केअर केली, हेल्दी डाएट ठेवली, लाईफस्टाईल हेल्दी ठेवली, हा देखील उपाय करणं गरजेचं आहे. आणि आता बघा याला कसं लावायचं बघूयात. तर अगोदर चेहऱ्याला व्यवस्थित पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, कोरडं करायचं, कोणतंही केमिकल क्रीम चेहऱ्यावरती नसावं.
त्यानंतर बघा आपल्याला हे पूर्ण पॅक घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे थोडं थोडं करत जसं ब्रशच्या मदतीने बोटाच्या मदतीने आपल्याला हे लावायचं आहे. खूप जाड अशी लेअर नाही दिली तरी चालतं, पण स्मूथ हा फेस पॅक आपल्याला व्यवस्थित लावायचा आहे. आता बघा हा फेस पॅक तुम्ही बनवून फ्रीजमध्ये अगदी 15 दिवसासाठी ठेवू शकता, पाहिजे तेव्हा काढून तुम्हाला वापरता येईल. आठवड्यातून 2-3 वेळा जरी लावला तरी चालतं. आंघोळीच्या अगोदर पूर्ण मानावर हातापायावर लावून घ्या, म्हणजे कसं पूर्ण टॅनिंग जी आहे ना तर ती निघून जाते. आणि अगदी तुम्हाला जर याला म्हणजे काही दिवसांसाठी बनवून ठेवायचं आहे तर ड्राय जे इन्ग्रेडियंट आहेत ते बनवून एका बॉटलमध्ये भरून ठेवायचे, जसं की हळदीचं पावडर, पुन्हा नंतर आपण जे टाकलेली होती तुरटी, आणि जेव्हा तुम्हाला हे लावायचं आहे त्यावेळेस दही यामध्ये मिक्स करायचं आणि ॲलोवेरा जेल मिक्स करून लावायला सुरुवात करायची. म्हणजे यामध्ये तुम्ही मुलतानी मिट्टी, हळदीचं पावडर, तुरटी असं ड्राय जे इन्ग्रेडियंट आहेत ते तयार करून ठेवू शकता, म्हणजे ते खराब होणार नाही, भरपूर दिवस तुम्ही वापरू शकता. इन्स्टंट तुम्हाला याचा वापर करता येईल. आता बघा व्यवस्थित हे मी चेहऱ्यावरती लावून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच याला जास्त वेळ ठेवायची गरज नाही, 5 ते 10 मिनिट ठेवा. आणि त्यासोबतच थोडं थोडं हे ड्राय व्हायला सुरुवात झाली की काढायचं, खूप जास्त असं वाळून भेगा पडू द्यायच्या नाही, त्यामुळे आपली स्किन अजूनच डॅमेज होते. तर असं थोडं ओलसरच आहे तोपर्यंतच असं थोडं स्मूथली आपण याला मसाज करत चोळून घेतल्यासारखं घ्यायचं आहे. खूप जास्त अजिबात चेहऱ्याला रगडायचं नाही किंवा दाबायचं नाही. त्यानंतर आता आपण स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेऊयात. आणि बघा स्वच्छतेची काळजी घेणं देखील खूप गरजेचं आहे एखादा पॅक बनवताना, कारण की काही तुम्ही असं इकडे तिकडे धूळ काही हे लागलेलं वस्तू घेतली तर त्यामुळे आपल्याला स्किन ॲलर्जी होऊ शकते. तर बघू शकता मी लगेच स्वच्छ चेहरा धुवून घेतलेला आहे आणि कोरडा करून एखादं मॉइश्चरायझर लोशन लावायचं, म्हणजे आपली स्किन चांगली नरिश राहते, हायड्रेट राहते. नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा, आवडला असेल शेअर करा.